मध्ये वितरित छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मी या उत्तराने समाधानी नाही आहे. एक माझ्याकडे पावती सभापती महोदय, याच्यामध्ये जो दंड वगैरे ठोठावलेला आहे हे मला उत्तर आलेलं आहे. सभापती महोदय, पावती दिली वाळूच्या ट्रकची, प्रत्यक्षात ती आहे एक कार. माझ्याकडे जी दिलेली पावती आहे त्याची प्रत आहे आणि ट्रक दाखवून कारच्या नावाची पावती फाडलेली सभापती महोदय. सभापती महोदय, हा जो मी प्रश्न उपस्थित केला आहे, वाळूचं टेंडर नाही आहे, वाळू मिश्रित गाळ असं टेंडर आहे ते. आणि वाळू मिश्रित गाळाच्या नावाखाली सभापती महोदय, मी पॉइंटेड प्रश्न विचारतो की हा वाळू मिश्रित गाळ नाही आहे, वाळू म्हणून विकलं जातं, कारण याच्यावर पावतीत क्लिअर लिहिलेलं आहे की वाळू डेपो म्हणून, आणि प्रत्यक्षात तो वाळू मिश्रित गाळाचं टेंडर निघालेलं आहे. माझा प्रश्न सभापती महोदय असा आहे की हा जो हिरडपुरी वाळू पट्ट्यातलं जे वाळू मिश्रित गाळाचं टेंडर आहे सभापती महोदय, इथे फक्त 10 बोटी वापरण्याची परवानगी दिली, तिथं 22 बोटी आढळलेल्या आहे, यंत्रसामुग्री, ट्रक, हायवा हे पण आढळलेलं आहे. सभापती महोदय, माझा प्रश्न आणखी आहे की पाटबंधारे, महसूल आणि भूमी अभिलेख या 3 खात्यांनी चुकीचं फिडिंग करून हे टेंडर सभापती महोदय काढलेलं आहे. माझा प्रश्न पुन्हा असा आहे की पर्यावरण विभागाची याला परवानगी राज्य स्तराची घेतलेली आहे का? नंतर हे वाळू उपसा किंवा गाळ मिश्रित वाळूचं टेंडर काढण्याचा जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहेत का? एक तिथं जी संस्था आहे, काय नाव तिचं, ऍक्टिव्ह असोसिएट, यांच्याकडून गाळ मिश्रित वाळूचा उपसा होत आहे. प्रत्यक्ष हे शुद्ध वाळूचा उपसा सभापती महोदय होतो, याच्यासाठी तपासणीसाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे का? वाळू ही बोटीनं केली जाते उपसा, त्याच्यावर कारवाई केलेली आहे का? इथं वजन कोणत्याही याचं केलं नाही सभापती महोदय. 10 गाड्या वाळू काढला जातो, गाळ काढला जातो, प्रत्यक्षात एखाद्याचं मोजलं जातं. 52 अटी शर्ती दिलेल्या आहे सभापती महोदय, याच्यातल्या एकाही अटी शर्तीचं पालन होत नाही, त्यामुळे पूर्ण अटी शर्तीचा भंग या ठिकाणी केलेला आहे सभापती महोदय. म्हणजे हा मुद्दा जर बघितला सभापती महोदय, या गावात कधीच तसा पूर येण्याची काही शक्यता नाही आता, आणि पूर येईल म्हणून हे टेंडर काढलेलं आहे वाळू. आणि म्हणून माझं याच्यातला सरकारला प्रश्न आहे आपल्या माध्यमातून की ही जी संस्था आहे आणि हे जे गाळ मिश्रित वाळू काढण्याचं जे काही ठेका दिलेला आहे हा रद्द करणार का, हा माझा प्रश्न आहे स्पेसिफिक.